वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या ओलीचा अर्थ असा आहे की सजीवांचं अस्तित्व टिकवण्यासाठी आणि पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी वृक्षारोपणाकडे वळणं गरजेचं आहे. म्हणजेच वृक्षारोपण करणे, जंगल निर्माण करणे गरजेचं आहे, झाडं लावणं गरजेचं आहे. पण सध्या उलटच चाललं आहे. माणूस आपलं अस्तित्व निर्माण करण्यासाठी जंगलं तोडत आहे. तर मंडळी, सध्या सोशल मीडियावर व्हायरल होणारे व्हिडिओ आपण पाहतच आहेत की मोरांचा आवाज किंवा इतर प्राण्यांचा आवाज, एक प्रकारचं ते आपला जीव वाचवण्यासाठी आक्रोश करत आहेत, जीवाचा आकांत करत आहेत की आमची घरं वाचवा, आम्हाला वाचवा, असं आवाज म्हणजे कलकलेने ओरडत आहेत. हैदराबाद विद्यापीठाच्या बाजूलाच लागूनच हा जंगल आहे. जवळपास 400 एकरमध्ये हा जंगल आहे. मित्रांनो, 400 एकर नुसतं ऐकायला आपल्याला काय वाटतं आणि बोलायला काय वाटतं 400 एकर, पण विचार केला तर 400 एकर म्हणजे खूप असं विस्तार आहे, खूप असं मोठं एरिया आहे. आणि एवढं मोठं जंगल हे फक्त IT कंपनीच्या नावाखाली तोडलं जात आहे. तिथल्या प्राण्यांचा, पक्ष्यांचा, नैसर्गिक संपत्तीचा विचारही केला जात नाही. आणि ती नैसर्गिक संपत्ती जपणं ही सध्या कालाची गरज आहे, हे आपल्याला माहीतच आहे. कारण आत्ताच या 2 वर्षात आपण बदललेलं वातावरण पाहू शकतो. अचानक वाढलेलं तापमान, पावसाचं वर्षभर कधीही येणं जाणं, म्हणजे क्लायमेट होता, जे वातावरण होते, पूर्वीचे जे ऋतू होते ते आता आपल्याला पाहायला भेटतच नाहीत. पाऊस हा वर्षभर कधी पण पडत असतो. आत्ताच्या 2-3 दिवसाचा जर आपण आढावा घेतला तर जवळपास 3-4 दिवस असं ढगाळ वातावरण पूर्ण होतं. एवढ्या उन्हाळ्यामध्ये असं ढगाळ वातावरण आपण यापूर्वी कधी पाहिलंच नव्हतं आणि एवढं तापमान हे पण आपण कधी पाहिलंच नव्हतं. म्हणजे अक्षरशः घराच्या बाहेर पडायचं की नाही अशी मनाची एक स्थिती झालेली असते हल्ली सध्याच्या घडीला. अजून मे महिना तर आलाच नाही, आत्ताची कंडिशन आहे. तर मित्रांनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे, तर पुढच्या 10 वर्षात काय अवस्था असेल आणि त्याच्यात अशी जर जंगलं तोडली गेली तर पुढचं भविष्य हे खूप कठीण आहे आणि पुढच्या पिढीला जगणंही मुश्किल होईल. मित्रांनो, एक झाड वाढवायला कितीतरी वर्ष लागतात, पण तोच झाड तोडायला 5 मिनटंसुद्धा लागत नाहीत, हे तुम्हाला माहीतच आहे. म्हणून झाडं जपणं, झाडांचं संवर्धन करणं आणि ह्या नैसर्गिक संपत्तीचं रक्षण करणं ही आत्ता कालाची गरज आहे. मंडळी, जवळपास त्या जंगलामध्ये 750पेक्षा झाडांच्या प्रजाती आहेत. विविध प्राणी त्या जंगलात आहेत. मग ते हरिण झालं, सांबर झालं, हत्ती झालं, रानडुक्कर झालं, असे विविध प्रकारचे प्राणी त्या जंगलात आहेत. मित्रांनो, विविध प्रकारच्या पक्ष्यांच्या प्रजाती तिथे आहेत. मग तो आपला राष्ट्रीय पक्षी असेल किंवा इतरही अनेक पक्षी आहेत. आणि राष्ट्रीय पक्षी आपला मोर, तेच आपण जर त्यांचंच अस्तित्व जर टिकवलं नाही तर आपण पुढच्या पिढीला काय दाखवणार? मित्रांनो, काही वर्षानंतर अशी वेळ येणार आहे की पुढच्या पिढीला ही झाडं वगैरे आहेत, पक्षी आहेत, प्राणी आहेत, ते आपल्याला म्युझियममध्ये दाखवायला लागतील, अशी अवस्था येणार आहे. जर आत्ताच आपण ह्या गोष्टींकडे लक्ष दिला नाही तर पुढचं भविष्य, पुढची पिढी वाचवणं हे खूप नामुश्किल होईल. हे सध्या आपण 2-3 दिवस न्यूज बघतो, ही फक्त हैदराबादचीच आहेत. अशा कित्येक न्यूज अशा होऊन गेल्यात, कित्येक गोष्टी होऊन गेल्यात. विकासाच्या नावाखाली, रस्त्यांच्या नावाखाली विविध प्रकारची अशी झाडं, विविध प्रकारची जंगलं अशी तोडण्यात आली.
तर महत्त्वाचं
म्हणजे मंडळी, विविध जण ह्या गोष्टीवर म्हणजे व्हिडिओ बनवत आहेत, बरीच जण ह्या व्हिडिओ शेअर करत आहेत, पण ह्या गोष्टींचा बऱ्याचसा असा व्हिडिओ शेअर केल्याने किंवा बनवल्याने ह्या गोष्टींवर काही फारसा परिणाम होणार नाही हे आपल्याला सुद्धा माहीत आहे. पण त्यासाठी आपणही काही मोलाचं काम केलं पाहिजे. उदाहरण द्यायचं झालं तर आत्ता 1-2 महिन्यात पावसाळा येणार आहे, तर प्रत्येकाने किमान 1 ते 2 झाड हे नक्कीच लावलं पाहिजे. आणि मंडळी, महत्त्वाचं म्हणजे आत्ताच्या घडीला बहुतेक जणांची परिस्थिती अशी एवढी पण बिकट नसते की आपल्याकडे थोडीफार तरी काहीतरी जमीन नसेल, जागा नसेल, तर जिथे कुठे भेटेल त्या अशा अवस्थेत आपण एक तरी झाड किमान नक्कीच लावलं पाहिजे आणि पर्यावरणाचं रक्षण केलं पाहिजे. खरं मंडळी, पाहू शकता तुम्ही, आपण म्हणजे असा एक विचार केला, जर थिंकिंग केली तर बघा, झाडं नसल्याने ती एरिया म्हणजे ती जागा कशी वाटते आणि झाडं असल्याने ते क्षेत्र कसं वाटते, असं इमॅजिन केलं तर कसं वाटते बघा. म्हणजे झाडं असलेलं, जंगल असलेलं एक जागा आणि झाडं नसलेली म्हणजे बिल्डिंगी जिथे आहेत, नुसती घरच घरं आहेत, अशा ठिकाणची जागा, ह्यात किती फरक आहे ते आपण म्हणजे इमॅजिन करू शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे मंडळी, आपल्या घरात फॅन असेल, AC असेल, म्हणजे आपण सावलीत राहतो, पण ती सावली आणि अशी नैसर्गिक सावली म्हणजे आपण झाडाच्या खाली विश्रांतीला बसतो ती सावली, यामध्ये खूप फरक असतो. आणि हे प्रत्येकाला अनुभव आलेलाच आहे आणि प्रत्येकाच्या अनुभवाचे प्रत्येकाचा अनुभव आहे याच्यातला, तर इतर म्हणजे वेगळं काही सांगायला नको तुम्हाला. तर मंडळी, बोलण्याचं तात्पर्य एवढंच की पूर्वीची लोकं बघा शिकलेली नव्हती, त्यांना झाडांबद्दल एवढं माहिती नव्हतं, म्हणजे एवढे झाडांपासून फायदे असतात त्यांना एवढंही माहीत नव्हतं की झाडांपासून प्राणवायू भेटतो ज्याच्यावर आपलं जीवन चालतं. जे काही म्हणजे निसर्गाचं जे काही क्लायमेट आहे ते सगळं या झाडांवर अवलंबून आहे. म्हणजे पडणारा पाऊस, पूर्वीच्या लोकांना फक्त झाडांपासून फुलं, फळं आणि लाकडं मिळतात एवढंच माहीत होतं. या पलीकडे यांना काही झाडांबद्दल काही आकर्षण नव्हतं, काही माहीत नव्हतं. तरीसुद्धा ती लोकं झाडं लावत होती, जंगलं जपत होती आणि त्यांनी जपलेली ही जंगलं आहेत, ही नैसर्गिक संपत्ती आहे आणि ती आपल्याला पुढे न्यायची आहे, कारण पुढच्या पिढीला त्याची खूप गरज आहे. तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एवढंच की एक झाड लावण्यासाठी, त्याचं संवर्धन करण्यासाठी, वाढवण्यासाठी एवढा कालावधी लागतो, तर एखादं जंगल तयार करण्यासाठी, एखादं वन तयार करण्यासाठी किती कालावधी लागत असेल, ह्याचा विचार जरा सरकारने केला पाहिजे. विकास करणं गरजेचं आहे, पण त्याचप्रमाणे नैसर्गिक संपत्ती ही जपणं कालाची गरज आहे. तर मित्रांनो, ही व्हिडिओ बनवण्यामागचं एवढंच कारण होतं आणि जास्तीत जास्त ही व्हिडिओ लोकांपर्यंत शेअर करा आणि जमलं तर या पावसाळ्यात एक झाड नक्कीच लावा. आणि अशाच जर आपले व्हिडिओ पाहायचे असतील तर निसर्गप्रेमी पंकज या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.